निर्मितीसाठी आणि प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टॉरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांची माहिती सरकारने युक्त सामंजस्य करार केला करार केला करार केला केला करार केला हजार निर्मिती आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे राज्याची वीज निर्मिती स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा चार्थ क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे